लहान मुलांना डब्याला मॅगी पास्ता देताना किंवा नाश्त्यासाठी मॅगी पास्ता करताना तर आजपासून बंद करा आणि अशा प्रकारे हेल्दी, क्रीमी आणि असा मस्तपैकी नाश्ता लहान मुलांना द्या. खरोखर लहान मुलांबरोबर मोठेसुद्धा खुश होतील. आज आपण करणार आहोत चीजवाल्या मस्तपैकी क्रीमी अशा रव्याच्या वड्या. तर वेळ कशाला दवडायचा, पटकन आपल्या किचनकडे जाऊया आणि मस्तपैकी बनवूया ह्या क्रीमी चीजी अशा रव्याच्या वड्या. एकदा खाल ना वारंवार ही डिश तुमच्या किचनमध्ये बनेलच. मस्तपैकी बनवा आणि मुलं तर खुश, तुम्हीसुद्धा खुश की तुम्ही मुलांना हेल्दी खायला दिलं आहे. सर्वात आधी तर लागेल आपल्याला 2 कप रवा. 2 कप रव्यासाठी 1 कप दही आणि 1 कप पाणी लागणार आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण झाकून ठेवणार आहोत 15 मिनिटासाठी. चला आता आपण प्रिपरेशन करून घेऊया. तर एका भांड्याला आपण तेल लावून बाजूला ठेवूया. आता हे मिश्रण रव्याचं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. व्यवस्थित मीठ मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाव चम्मच भरून बेकिंग पावडर टाकून ते मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असे मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर आपण ज्या भांड्याला तेल लावलं होतं त्या भांड्यामध्ये घालून ह्या मिश्रणावरती आपण लाल मिरची पावडर टाकून घेऊया आणि बरोबर त्याला 20 मिनिटासाठी वाफवून घेऊया. व्यवस्थित असं 20 मिनटं वाफवून झाल्यानंतर आपलं मिश्रण तयार झालं आहे की नाही ते सुरीच्या साहाय्याने चेक करून घेऊया. मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्या वड्या कापून घेणार आहोत. पातळ पातळ वड्या आपल्याला कापून घ्यायच्यात अशा पद्धतीने. व्यवस्थित तुम्हाला जो आकार हवा असेल त्या आकारात तुम्ही वड्या कापून घेऊ शकता. चला वड्या कापून झालेल्या आहेत. आता आपण पुढची प्रोसेसिंग करायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी तर मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कांदा, 1 टमाटर, 2 चम्मच भरून टमाटर केचप, 2 चम्मच भरून शेजवान सॉस, 2 चम्मच भरून आपण मेयोनीज, 2 चम्मच भरून आलं लसणाची पेस्ट, 2 चम्मच भरून रेड चिली सॉस आणि आपल्याला 2 क्यूब लागतील चीजच्या. हे सर्व आपण मिश्रण मिक्सरला लावून घेणार आहोत. आता एका पॅनमध्ये काय करायचं आहे, तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण चांगला परतत आला की जे वाटण आपण तयार केलेलं ते वाटण ह्यामध्ये घालून घेऊया आणि वाटणाला व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालूया आणि ह्या वाटणाला आपल्याला उकळी आणायची आहे. त्यामध्ये थोडीशी ब्लॅक पेपर आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया.
मस्तपैकी आपल्याला हे मिश्रण उकळून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. आता मिश्रणाला मस्त उकळी आलेली आहे. त्यामध्ये ज्या रव्याच्या वड्या आपण तयार करून घेतलेल्या त्या घालून घेऊया आणि त्यांना आपण ह्या सॉसमध्ये मस्तपैकी शिजवून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ग्रेव्ही टाईप करू शकता, अन्यथा तुम्ही त्याला थोडंसं आटवूनही घेऊ शकता. मी थोडंसं आटवून घेतलेलं आहे. खरोखर ही डिश ना खूपच सुंदर लागते, करून बघा, मुलांना तर खूपच आवडेल. एक चीजी क्रीमी अशा रव्याच्या वड्या आपल्याला खूपच टेस्टी लागणार आहेत. लहान मुलांना डब्याला देण्यासाठी एक नंबर डिश आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा तुमच्या किचनमध्ये आणि मुलांना तर नक्कीच आवडेल, तुम्हालाही मोठ्यांनासुद्धा खूपच आवडेल. थोडंसं आपण ह्याला आटवून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी आपली डिश तयार झालेली आहे. तर तुम्ही कसली वाट बघताय, पटकन किचनकडे जा आणि मस्तपैकी ह्या रव्याच्या वड्याच्या चीजी क्रीमी वड्या अशा तयार करा. एक नंबर. पास्ता मॅगी तर खाता ना, तर त्याच्याऐवजी हा प्रकार करून बघा, मस्त लागेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.